नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
खालूनच घ्यावं लागेल रे, वरून नाही.
जे पिळावळ आहे ना, हीच त्यावेळेस होती आणि त्या हिरव्या पिळावळबरोबर हेच सगळे सहभागी झाले होते. आता हे ज्या लोकांनी ही जी याचिका दाखल केलेली हे लोकसभेपासून आम्ही पाहतो, ही सगळी पिळावळ ही त्याच वेळेस तयार झालेली आहे.
सरकारचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून जेव्हा मी येतो, संग्रामजी नगरपासून इथे येतात, ते पहिल्या दिवसापासून प्रत्येक केसमध्ये फोन करणं सगळ्या गोष्टी आहेत. स्थानिक आमदार तर आहेतच. तुम्ही बिलकुल चिंता करू नका. महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहे. शेवटी आमचं तुमच्याकडून ऐकणं गरजेचं होतं की नेमकं झालं काय. आता तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, स्वतः फडणवीस साहेबांकडेच गृह खातं आहे, अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत, तुम्ही कसली चिंता करू नका. त्याच्यात काय, ह्याच्यातून कसं समोरच्या वाल्यांची दहशत मोडायची ना, हे आपण ह्या निमित्ताने मोडू. भविष्यामध्ये असं कोणाकडेही ते लोक दगड उचलण्याच्या वेळी दोन वेळा विचार करतील की दगड उचलल्यावर त्या इथे जसं झालं हात कापतील तेवढे ते लोक, एवढी काळजी आम्ही घेऊ. तुम्ही चिंता करायची नाही, कोणी भीतीचं वातावरण इथे ठेवायचं नाही. तुमचं सरकार आहे, तुम्ही काही चिंता करू नका. यांचे उपचार व्यवस्थित पद्धतीनं करून घ्या, त्याच्यामध्ये काय सहकार्य आहे तेही सांगा, पण बिलकुल घाबरायचं नाही. आम्ही ज्या पद्धतीने इथे आलोय तुम्हाला धीर आणि ताकद देण्यासाठीच आलेलो आहे.
तीच ताकद सर आम्हाला आज अगोदर भेटली असतं, आम्ही अगोदर हे केलंच नसतं. बाकीच्या मुलांना एवढं दबाव आहे समाज बाहेर पण सगळी कोण दबाव आहे.
घटना घडली ना, घटना घडल्यानंतर ज्या वेळेला सगळ्या माहिती मिळाल्या, परिवाराला कळालं, आम्हाला सांगण्यात आलं, तेव्हा आम्ही तिथे गेलो SP ऑफिसला. यांनाही माहिती, यांनी चार वेळा ते PIला फोन केला ना, सगळे जबाब नोंदवून घ्या, काय जरी तुम्हाला वाटतं कोणाचा जबाब जर तुमच्या मनासारखं घेतला नसेल,
जबाब घेतलं पोलिसांनी, नंतर कारवाई केली ती बरोबर झाली, पण अगोदर झाली ती वेगळी झाली.
अगोदर झाल्यानंतर काय होतं, तुम्ही कळवलं पाहिजे, कोणाला तरी कळवलं
कुठेतरी पुढे येऊन बोललं पाहिजे.
तुम्हाला वाटतं त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांची नोंद आम्ही घेतली नाही, तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, ते बरोबर आहे.
तुम्हाला कळेल. आता सगळ्याच गोष्टी काय बाहेर बोलायच्या नसतात, चर्चा करत. तुम्हाला जे काय अनुभव आहे ते तुम्ही अनुभव घ्याल, कृतीतून होईल सगळ्या गोष्टी. तो सरकार आमचं आहे, हिंदू समाजाचं सरकार आहे, हिंदुत्वाच्या मानसिकतेचं सरकार आहे. या सरकारमध्ये तुम्हाला मदत नाही होणार तर कुठल्या ह्याच्यामध्ये होणार सांगा तुम्ही? हे काय आम्ही पाकिस्तानात बसलो नाही येऊन इथे हैदोस घालायचा इथे. आता कळेल त्या लोकांना शुक्रवारी सिलेंडरवरती तरी जातात का त्यांचे. आता आता कळेल पुढे काय मस्ती असते. एकाचं माझं बोट तोडलंय ना माझ्या भावाचं, त्याची किती बोटं ठेवतो बघा आता पुढे. थोडं सोपं नाही आमच्या सरकार असताना ही सगळी मस्ती करणं. म्हणून भेटायला का आलोय तुम्हाला, तुम्ही का डोक्यातून काय ठेवू नका, शांत हेच राहा, काही होणार नाही. त्या लोकांची कशी दहशत मोडून काढायची आहे ना, त्या कुरेशी बिरेशीला दाखवतो मी, थांब.
त्याच्यावर 34 का 35 गुन्हे.
सगळं करतील पोलीस, थांब, सगळं करतील.
बाहेर येतो.
नाही नाही, बाहेर नाही.
आता येणार नाही. आणि आलाच तर मी आहे ना, चुकून आलाच ना तो, चुकून आलाच, येणार नाही एवढी गॅरंटी आहे माझी. आणि चुकून आलाच, बाकी सगळं आमच्यावर सोड. त्याला काय त्याचा जाहीर सत्कार करायचा ना, नागरिक सत्कार आम्ही करतो ना, थोडं सोडणार त्याला.
तुम्ही फक्त सगळेजण भक्कम राहा.
आम्ही भक्कमच आहे, आमची बॉडी भक्कम आहे.
काही चिंता करू नका. असं जसं हा आता लढलात ना तसेच लढा. ही सगळी ती सगळी सरकारची ताकद आहे. मी मंत्री म्हणून बसलेलो आहे इथे, समजून घ्या. म्हणजे सरकारचा प्रतिनिधी तुम्हाला इथे थेट तुमच्या घरी भेटायला आलेलो आहे, समजून जा.
नाही, ते तुम्ही आले एवढे लांबून, पण आम्हाला म्हणावं तशी स्थानिक पातळीवर आम्हाला म्हणावं तशी ताकद नाही भेटत. मग थोडक्यात बोलायचं झालं तर विकी दादांचं मी आता बोलतो, विकी दादांकडून थोडंफार आमच्याकडून काहीच नाही झालं.
ठीक आहे, आलेत ना आपल्याकडे.
तुम्ही आलेच नाही साहेब दादा, तुम्ही आले पण नाही भेटायला, एका बी कुटुंबाला आले नाही भेटायला दादा.
काय सांगतो, माझ्याकडे कुटुंब तिथं आलं होतं. चुकीची चर्चा करण्यात कसं असतं
गल्लीत येऊ यायचं काम
हे यार, ते
नाही, मला
आता तो विषय नाही, तो आमदार
होतं दादा.
नाही, करायचं चर्चा करू का आपण?
येतील, आमदार सहकार्य करतील, सगळं
नाही, आमदाराकडे तुम्ही कोण आलं का? उलट घेऊ नका म्हणून आज ते सगळे पीडित आणि ते सगळे घेऊन कसं असतं, उलटी चर्चा करायची म्हणलं ना की त्याला फाटे फुटतील.
रोहन ससाने आलता, रोहन ससाने तुमच्याकडे आलता दादा. नाही सांगतो.
माझी त्याची पण तयारी आहे. गैरसमज पसरवणं चुकीचं आहे.
हे ते चर्चा नको, राहू दे.
गैरसमज करू नका.
शेवटी
तुम्ही करायचं असेल मी ते स्पष्टीकरण करू ना आपण लगेच समोर.
एक लक्ष, एक तुला सांगू का, हे त्या ऐकून घे,
नाही, काय होतं, पूर्वी कोण आलतं, कधी आलतं विचारा त्याला.
रोहन ससाने आलता.
गोवन घेऊ नका म्हणून आलतं. चुकीची माहिती घेऊ नका, समोरासमोर करू आपण सगळ्या गोष्टी.
एक तुला सांगू का, हेच त्या लोकांना पाहिजे.
हा,
त्या मोहल्ल्यातल्या लोकांना काय पाहिजे माहिती आहे? हे आपसातली भांडणं.
त्यासाठी आहेत ना, तुम्ही बसून स्पष्टीकरण करा.
ते लोक कसे एकजूट आहेत, ते लोक एकजूट आहेत की नाही? आपण एकजूट दाखवलं पाहिजे हिंदू म्हणून. आपण हिंदू समाज म्हणून एकत्र राहिलो ना, हे संख्येने आपल्यापेक्षा फार कमी आहेत ते लोक. म्हणून तुम्ही एक सांगा राहा, काय विषय, सगळी ताकद आहे. हे स्वतः पण सगळ्या काय पाठपुरावा करताय. आम्ही काय इथे राजकीय दृष्टिकोनातून इथे आलेलो नाहीये, हिंदू समाजासाठी भेटायला आलेलो आहे आम्ही, हिंदुत्व म्हणून भेटायला आलेलो आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही काही गोष्टी आता डोक्यातून काढा. आता पुढे ह्या घटना परत इथे होणार नाही एवढी काळजी आम्ही लोक घेऊ ना. काय चिंता करता तुम्ही? त्याला पण अनुभव होऊन दे, घेऊन दे थोडा. सरकार बदललेलं आहे आता, त्यांच्या आब्बांचं सरकार नाही, कळेल त्यांना आता. ढुंगणावर जेव्हा लात मार पडतील ना, दांडे पडतील तेव्हा कळेल कसे शुक्रवारी वरती जायचं. मग तुम्ही काय चिंता करू नका. ते कुरेशीचं पण काय करायचं आम्ही करतो. आमची पोलिसांची आता DYSP चर्चा करून आम्ही तिघं इथे आलेलो आहे. फडणवीस साहेब स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आहेत, काहीच मी त्यांचा मंत्री आहे, तुम्ही काय चिंता करता? हां ठीक आहे, येऊ मग पुढे. काही
सर ऐका ना, बोला बोला.
सर, आज आपण श्रीगोंदा येथे भेट दिली आहे. दोन गटामध्ये वाद झाला होता, दगडफेक झाली होती. आज तुम्ही आलाय, कुटुंबाची भेट घेतली, काय सांगा?
हे दोन गटात विचार वाद झालेला नाहीये. हे जिहाद्यांचा उन्माद प्रयत्न केला आहे. आमच्या त्या हिंदू समाजाची ज्या लहान मुलं तिथे खेळत होती, फटाके वाजवत होती, तेव्हा ह्या काही जिहाद्यांनी तिथे येऊन दगडफेक केली <clears throat> आणि मग त्यानंतर ज्या काही घटना घडलेल्या आहेत आणि आज ह्या उपोषणास्थळी मी आणि आमचे आमदार जगतापजी आणि आमचे आमदार सातपुतेजी आम्ही एकत्र मिळून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या हिंदू समाजाला धीर देण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी आणि संदेश देण्यासाठी आलेलो आहे की हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे सरकार हिंदूंच्या ताकदमुळे स्थापन झालेलं आहे. <clears throat> म्हणून ह्या सरकारच्या काळात कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही कोण सहन करणार नाही. मी स्वतः मंत्री म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उपस्थित आहे. म्हणून आमच्या हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला विश्वास द्यायचा आहे की हे सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत. आणि जो काय तो कुरेशी नावाचा जिहादी आहे, तो जे काही मस्ती इथे करतोय, त्याला वाटतंय की त्याच्या अब्बाचा पाकिस्तान आहे. त्याला आता कळेल सरकार कशाला म्हणतात, पोलीस कशाला म्हणतात. त्याला बाहेर त्याची दहशत मोडून काढण्याचं काम या आमच्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून भविष्यात कोण कुरेशी उठण्याचा पण प्रयत्न करणार नाही. म्हणून जे जे त्याचे कोण साथीदार असतील, ते जिहादी मानसिकतेचे कोण जे पण आमच्या श्रीगोंद्यामध्ये असतील, त्यांना कळलं पाहिजे की इथे हिंदुत्ववादी विचाराचा आमदार आहे, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, म्हणून इथे त्यांची कुठलीही मस्ती आम्ही सहन करणार नाही.
सर, राहुल सोलापूरकरांनी एक काल शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं.
माफी मागितली ना त्यांनी. माफी नाही मागितली असती तर आम्ही पुढचा कार्यक्रम केला असता, पण माफी मागितली आहे.
दादा, तरी पण आज पुण्यामध्ये त्यांनी नाक घासून माफी मागावी यासाठी आंदोलन केलं जातं.
बघा, शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे. आम्ही सगळे जणांचा दैवत आहे तो, दैवत आहेत ते. आणि आमच्या दैवताबद्दल असं कोणी कुठल्याही पद्धतीची काही वळवळ करत असेल तर सगळ्यांच्या भावना भडकणारच. म्हणून कोणी असं भविष्यात अशा उगाच वळवळ करण्याचा प्रयत्न करू नये.
सर,
दहावी आणि 12वीच्या परीक्षेसंदर्भात बुरखावर बॅन करावे अशी तुमची मागणी होती, मात्र दादा भुसे यांनी त्या मागणीला तेवढं गांभीर्याने
कॉपी होणार नाही असं मला सांगितलेलं आहे. मागणी विगणी फेटाळलेली नाही. आम्ही कशाला सांगितलं, जेणेकरून बुरखा घालून काही जे कॉपी करण्याचे प्रकार इतिहासात घडलेले आहेत मतदान करण्याचे प्रकार घडलेले आहेत. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की पारदर्शक पद्धतीने परीक्षा झाली पाहिजे. त्यासाठी मी ते पत्र लिहिलेलं, कारण माझ्या हातात एक परिपत्रक आलेलं ज्याच्यामध्ये अशी माहिती लिहिलेली आहे आणि त्यानुसार मी पत्र लिहिलेलं आहे. आता आमच्या शिक्षण मंत्र्यांनी जेव्हा मला विश्वास दिला आहे की बाबा पारदर्शक पद्धतीने आणि कॉपीमुक्त परीक्षा होईल, तर आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. सरकार आमचं आहे, मी पण सरकारमध्ये आहे, म्हणून माझ्या सरकारचा कारभार अजून पारदर्शक व्हावा यासाठी अगर आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करत असू, त्याच्यामध्ये काही चूक नाही.
भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी लोक आलेले आहेत, त्याची कारवाई होत आहे. परंतु प्रश्न असा आहे की यांना जे मतदान कार्ड असू द्या किंवा आधार कार्ड असू द्या किंवा हे सरकारी डॉक्युमेंट जे उपलब्ध करून देतात, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई होताना दिसत नाही किंवा कडक कारवाई होत
बघा, जेव्हा सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचे स्टेटमेंट बघा, भाषणं ऐका. स्पष्ट भूमिका आमच्या सरकारची आहे की इथे कुठल्याही बांगलादेशी रोहिंग्याला ही कीड, ही घाण आम्ही ठेवणार नाही. आणि त्यांना जे काही दूध पाजणारे जे कोण लोक असतील या हिरव्या सापांना ना, त्यांनाही ठेचण्याचं काम, त्यांच्यापर्यंत पोचण्याचं काम आमचं सरकार करणार आहे. कोणालाच सोडणार नाही. आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला बांगलादेशी रोहिंगे मुसलमान मुक्त करायचं आहे. जी त्या पण बिळामध्ये हिरवे साप लपले असतील ना, प्रत्येकापर्यंत आम्ही पोचणार आणि ठेचून ठेचून त्यांना इथून बाहेर काढणार आहे. चिंता करू नका.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज श्रीगोंदा में आपने
का हिंदुत्व क्या होता है उसको अच्छी तरीके से समझेगा, ताकि अभी बाहर आने के वो डायरेक्ट भगवत गीता पढ़ना चालू करेगा. चिंता करो करो मत आप.
एकीकडं अनधिकृत थडग्यावरती
सर, दूसरी बात, बांग्लादेशियों को लेकर भी बांग्लादेशियों को लेकर भी बड़ी ये हो रही है, तो उनके ऊपर क्या कार्रवाई हो?
खत्म होऊन जाल दो. ये बांग्लादेशी और रोहिंग्या मुसलमान हमको हमारे महाराष्ट्र में नहीं चाहिए. गंदगी है, कीड़े मकोड़े हैं ये लोग. जो जो देश और इसमें रहते हैं वहाँ इसी तरीके की गंदगी फैलाते हैं. तो इसलिए अभी गंदगी साफ करने का काम हमारे फडणवीस साहब की और हमारे अजीत दादा की और हमारे एकनाथ शिंदे जी की सरकार कर रही है.
हो, तुम फ्रेममध्ये येतोय. अहो, फ्रेममध्ये येतोय पण.
और उसी तरीके का जिधर जिधर ये लोग जिधर भी छुपे रहेंगे, इनको सबको बाहर निकाल निकाल के इनको इधर से भगाएंगे हम लोग. बोलो, चलो.
राहुल गांधी ने
अनधिकृत थडग्यावरती कुठेतरी कारवाई करण्याची मागणी होतीये, तर तसंच दुसरीकडे संसदेमध्ये वक्फ बोर्डासंदर्भात जे आहे तर ते ओवैसी वारंवार आवाज उठवताना दिसत आहेत. काय सांगाल या संदर्भात? नगर
कारण का आमचं हिंदू राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्रामध्ये आम्हाला वक्फ बोर्ड सारखा हा कायदा नाही नको आहे. त्याच्यामध्ये अमेंडमेंट आमच्या मोदीजींनीच्या सरकारने आणलेले आहेत, ज्याच्यामध्ये आमच्या हिंदूंच्या जमिनी बळकवल्या जातात. कुठल्याही इस्लामिक राष्ट्रामध्ये हा वक्फचा कायदा नाही आहे. हे लाड मग आम्ही आमच्या हिंदू राष्ट्रामध्येच कशाला सहन करायचे? हे काय थडगे विडगे बांधून ठेवतात, त्यांना सांगा तुम्हाला एवढे थडगे बांधायचे, स्वतःची जमिनी घ्या ना. सरकारी जमिनी कशाला पाहिजे तुम्हाला? कशाला पाहिजे हे पीर बाबा बाबा ही नाटकं आमच्या इकडे?
आणि या पीर बाबांना मूळ जो इस्लाम मानणारा आणि मोहम्मद पैगंबरांना मानणारा मुसलमान तरी मानतो का पीर बाबांना? उत्तर देऊन दे ना मला. म्हणून ही सगळी लँड जिहादचे जे प्रकरणं आहेत, वक्फ बोर्डचे जो विषय आम्हाला आमच्या इथे नको आहे आणि तीच भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने घेतली.
अहिल्यानगर नामांतरासंदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली.
हो आहे ना, तीच भूमिका आहे ना आमची.
अहिल्यानगर नामांतरासंदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. आता हायकोर्टानं प्रशासनाला नोटिसा काढल्या. सरकार म्हणून काय उत्तर देणार?
सरकार म्हणून आमची भूमिका आहे की पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणूनच हे.